HM GHATMATHA NEWS.
ओम साई गणेश व नवरात्र उत्सव मंडळ तुरची यांच्या वतीनं जवळजवळ 10 वर्षे पूर्ण झाली. आम्ही सर्व एकत्र येऊन गुण्या गोविंदानं सर्व समाजातील सर्व धर्म समभाव या भावनेनं चांगल्या पद्धतीनं गणेशोत्सव व नवरात्रोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडतो. या नवरात्रोत्सव आणि गणेशोत्सवामध्ये आम्ही विविध कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्यामध्ये संगीत खुर्ची असेल, तसेच आमच्या मंडळातील काही कार्यकर्ते काही अभंग गायन असेल, तसेच विविध कार्यक्रम, संगीत खुर्च्या, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, या पद्धतीनं आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. या कार्यक्रमामध्ये आमच्या मंडळातील सर्व सदस्य तसेच महिला भगिनी सर्वजण हिरिरीनं भाग घेऊन हा कार्यक्रम कसा चांगला होईल या पद्धतीनं लक्ष देऊन तो कार्यक्रम पार पाडतात. खरंच एक भाग्याचं लक्षण आहे की आमच्या मंडळाचे जवळजवळ 35 वर्ष आता पूर्ण होत आहेत आणि त्यापैकी 10 वर्ष झाली आम्ही हा नवरात्रोत्सव अतिशय आनंदानं पार पाडत आहे. यापुढे अशाच पद्धतीनं सर्व महिला भगिनी तसेच आमच्या मंडळातील सर्व सदस्य सर्व धर्म समभाव या भावनेनं असंच आम्ही मंडळाचं कार्य पुढं चालू ठेवत राहू आणि चांगल्या पद्धतीनं आमच्या मंडळामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्यांची सर्व मुलं चांगल्या पदावर आता कार्यरत होत आहेत. अशीच यापुढे आम्हाला गणेश व नवरात्र उत्सवाच्या निमित्त देवीनं चांगल्या पद्धतीनं सर्वांना आशीर्वाद देऊन आणि मंडळातील सर्व मुलं मुली चांगल्या पद्धतीने चांगल्या पदावर कार्यरत होत एवढी आम्ही सर्वजण मिळून ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हे काम आम्ही असंच सदैव चालू ठेवून लोकभावनेतून, समाजसेवा भावनेतून हे आम्ही सर्व काम करत आहोत. सर्वजण या कार्यक्रमामध्ये भाग घेतात, असंच यापुढे घेत राहतील अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HM GHATMATHA NEWS.